नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला L शेप आकाराच्या प्रॉपर्टीबद्दल माहिती देणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये कोणत्याही प्रॉपर्टीसाठी चौकोनी किंवा आयताकृती आकाराला चांगले मानले जाते, कारण या आकारामध्ये ऊर्जेचा प्रवाह योग्य रीतीने होतो एका जागेपासून दुसऱ्या जागेपर्यंत. पण आजच्या काळात चौकोनी किंवा आयताकृती आकाराची प्रॉपर्टी मिळणे थोडे अवघड आहे. आजकाल बिल्डिंगची डिझाईन आणि उंचीमुळे या चौकोनी आणि आयताकृती आकाराचे काही भाग कट होतात, ज्यामुळे अनेक वेगवेगळे आकार तयार होतात. यापैकी मी तुम्हाला L आकाराची प्रॉपर्टी किंवा प्लॉटची माहिती देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार L आकाराची प्रॉपर्टी काय आहे, L आकाराच्या प्रॉपर्टीचे काय दोष आहेत आणि L आकाराच्या प्रॉपर्टीसाठी काय वास्तु उपाय. चला तर मग बघूयात L आकाराची प्रॉपर्टी काय आहे. कोणतीही प्रॉपर्टी असेल, घर असेल, दुकान असेल, ऑफिस असेल, कारखाना असेल किंवा प्लॉट असेल, कोणतीही प्रॉपर्टी जर L आकारामध्ये असेल तर त्या प्रॉपर्टीला L आकाराची प्रॉपर्टी म्हणतात. L आकाराच्या प्रॉपर्टीला इतके चांगले मानले जात नाही. जसे मी सांगितले की प्रॉपर्टीमध्ये चौरस आणि आयताकृती आकाराला महत्त्व आहे. L आकाराच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा चौरस आणि आयताकृती आकाराला महत्त्व आहे. हेच कारण आहे की L आकाराच्या प्रॉपर्टीमध्ये काही दिशा, उपदिशा कट होतात, विशेषतः ब्रह्मस्थान. L आकाराच्या ब्रह्मस्थानात अंशतः किंवा पूर्णपणे प्रॉपर्टी बाहेर असते, जे वास्तूच्या नियमाविरुद्ध आहे. ब्रह्मस्थान हा प्रत्येक प्रॉपर्टीचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आता आपण जाणून घेतले की L आकाराची प्रॉपर्टी काय असते. चला आता बघूयात L आकाराच्या प्रॉपर्टीचे काय दोष आहेत. जसे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे L आकाराच्या प्रॉपर्टीमध्ये काही दिशा, उपदिशा कट असतात, त्यामुळे अनेक दोष निर्माण होतात. या कट झालेल्या भागांना कट क्षेत्र असे म्हणतात. कट क्षेत्र कोणत्याही दिशेला असेल तर ते नेहमीच नकारात्मक परिणाम देतात, जसे आरोग्याच्या तक्रारी, प्रगती होत नाही, मुले होत नाहीत, तसेच नवरा बायकोच्या नात्यात दुरावा निर्माण होतो, आर्थिक समस्या येऊ शकतात. या सर्व समस्या L आकाराच्या प्रॉपर्टीमध्ये दिशा कट असतील तर होऊ शकतात. आता आपण जाणून घेऊयात L आकाराच्या प्रॉपर्टीसाठी काही वास्तू उपाय. वास्तू उपायामध्ये प्रथम आपल्याला L आकाराच्या प्लॉटला चौरस आणि आयताकृती आकार द्यावा लागेल. यासाठी प्रथम किमान 6.25 mm तांब्याची तार घ्या. आता ही तांब्याची तार जमिनीखाली अशा ठिकाणी ठेवा ज्यामुळे तुमची L आकाराची प्रॉपर्टी दोन व्यक्तिगत चौरस किंवा आयताकृती स्वरूपात विभागली जाईल. वास्तूच्या दृष्टिकोनातून या दोन वेगवेगळ्या प्रॉपर्टी होतील. या दोन्हींच्या व्यक्तिगत वास्तू होतील, म्हणजेच त्यांचे वैयक्तिक ब्रह्मस्थान, त्यांच्या वैयक्तिक 8 दिशा, त्यांचे वैयक्तिक लाभ आणि दोष. आता या दोषांवरही तुम्हाला उपाय करावे लागणार आहेत. उदाहरणार्थ एका प्रॉपर्टीमध्ये दक्षिण दिशेला कट आहे तर इथे तुम्हाला पिरॅमिड आणि बुधयंत्र लावावे लागेल. L आकाराच्या प्रॉपर्टीच्या उपायाप्रमाणेच सी किंवा यू आकाराच्या प्रॉपर्टीचा देखील व्यवहार करता येतो. तुम्हाला दिलेली L आकाराच्या प्रॉपर्टीची माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्हाला काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तु समाधान आणि हॅपी लिव्हिंग.